नमस्कार मी पंजाब डक्क ऑक्टोबर सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान काय होणार थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे मग खूप काही सगळ्या महाराष्ट्रात नसणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर सोळा सतरा ऑक्टोबरला देखील एवढं काही घाबरायची चिंता नाही कारण की खूप काय मोठं नाही पाऊस फक्त काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटका तेलंगणा त्या परिसरामध्ये त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे महाराष्ट्रात देशी मालगतचे जिल्हे येतं मग त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा ला नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा ह्या पट्ट्यामध्ये थोडंफार वातावरण थोडं जास्त राहणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा म्हणजे सोळा सतरा अठरा त्या दरम्यान खूप काही राज्यात एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी मात्र दिपावळीत पाऊस येणार आहे म्हणून हे देखील लक्ष द्यायचं कारण की यावर्षी दिपावळीत पाऊस येणार आहे हे देखील तितकं खरं आहे पण त्याच्यानंतर राज्यात मग सगळा राज्यातला पाऊसच कधी निघून जाणार आहे दिपावळी झाल्याच्या नंतर राज्यातला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे दोन नोव्हेंबरला मी पहिल्यापासून म्हणतो ना नो, दोन नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सगळे जनता श्वेटर घातलेले दिसतील अशी थंडी येणारे मी खूप दिवसापासून एक जानेवारीपासून सांगत असतो म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्यामध्ये आता म्हणजे आता आज नऊ ऑक्टोबर पासून ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत कसलाच पाऊस पडणार नाही म्हणजे खूप काय मोठा पाऊस फक्त काय असं माहिती आहे का की स्थानिक वातावरण तयार होऊन थोडाफार पाऊस येऊ शकतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा पण राज्यात मात्र पंधरा ऑक्टोबर पर्यंत कसलाच मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात सोळा सतराच्या दरम्यान तुरळक ठिकाणी वातावरण तयार होणार आहे खूप काही मोठं नसणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं राज्यातलं जे पंधरा सोळा सव सोळा सतरा अठराचा जे थोडाफार पाऊस येणार आहे ते सर्व दूर नसणार आहे कुठंतरी तुरळक भागात भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आता पाऊस निघून चालला आहे त्याच्यामुळे सर्व दूर पडत नाही म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं सोयाबीन काढण्यासाठी चांगलं पोषक वातावरण आहे तुम्ही सोयाबीन काढू शकता त्याच्यानंतर मशीनमधून काढा काढल्याच्या झाकून देखील तेव्हा काय होत असतं की हे पाऊस गेल्यामध्ये उघडल्याच्यानंतर देखील काय होत असतं स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं थोडंफार पाऊस येऊ शकतो म्हणून हे देखील लक्षात यायचं पण राज्यात आणखीन परत एकदा सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्यापासून दहा तारखेपासून आणखीन धुई वाढणार आहे धुके वाढणार आहे थोडी थंडी देखील जानावर राहणार आहे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं मग हे देखील सगळं शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा आणि त्याच्यानंतर म्हणजे पंधरा सा... सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत एकदा दिपावळीमध्ये एक पावसाचं थोडं वातावरण राहणार आहे म्हणून हे एक काय करायचं प पंचवीस सव्वीस सत्तावीसचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यासाठी मात्र सध्या नऊ तारखेपासून आजपासून तरी म्हणजे काल देखील मेसेज द्यायला दररोज ते दररोज मेसेज दिला जाईल कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन काढण्यात चालू आहे सध्या पाऊस काय येणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा धन्यवाद